राज्यभरात ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुका जाहीर झाल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. विशेषतः सांगली जिल्ह्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले असताना राष्ट्र विकास सेना पार्टीने एक वेगळा निर्णय घेतलाय. या पक्षाने जाहीर केले आहे की हद्दपार आणि मोका अंतर्गत कारवाई झालेले तसेच सध्या अंडर ट्रायल असलेले गुन्हेगार, जे गुन्हेगारी सोडून नवजीवन जगू इच्छितात, अशा व्यक्तींना उमेदवारी देण्यात येणार आहे. पक्षाचे म्हणणे आहे की समाजातील अनेक गुन्हेगार सुधारायची इच्छा बाळगतात, पण त्यांना योग्य व्यासपीठ मिळत नाही. राष्ट्रविकास सेनेच्या माध्यमातून अशांना सुधारण्याची आणि समाजकारणात सहभागी होण्याची संधी मिळेल. तसेच शहीद परिवारातील व्यक्ती, तृतीयपंथी, सामाजिक कार्यकर्ते आणि पक्षातील इतर पदाधिकारी यांनाही आगामी निवडणुकांमध्ये उमेदवारी देण्यात येईल, असे पक्षाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. राष्ट्रविकास सेना पार्टीने मोका व हद्दपार गुन्हेगार तसेच वरील सर्व इच्छुक व्यक्तींना आवाहन केले आहे की त्यांनी पक्षाशी संपर्क साधून या उपक्रमात सहभागी व्हावे.
सध्या होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, निवडणूक आयोगाने जाहीर ज्या ज्या ठिकाणी केले आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्हा परिषद असू देत, पंचायत समिती असू दे, महानगरपालिका, नगरपालिका, यामधून राष्ट्र विकास सेनेने एक धाडसी निर्णय घेतलेला आहे. यामध्ये जे मोका अंतर्गत कारवाई झालेले गुन्हेगार आहेत, जे हद्दपार झालेले गुन्हेगार आहेत, या सर्व गुन्हेगारांना आम्ही राष्ट्र विकास सेनेच्या वतीने त्यांनी मागणी केल्यानंतर किंवा त्यांच्या परिवाराने जर संपर्क साधला राष्ट्र विकास सेनेकडे, तर त्यानंतर आम्ही त्यांना ते ज्या ज्या ठिकाणी म्हणत आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांना उमेदवारी जाहीर करणार आहोत. आणि त्यांनी अशा अनेक गुन्हेगारांनी समोर यावं, पुढे यावं धाडसानं. राष्ट्र विकास सेना त्यांच्या पाठीशी राहील. राष्ट्र विकास सेनेकडून त्यांच्या सुधारण्यासाठी जो प्रयत्न करायचा आहे तो संपूर्ण त्यासाठी केला जाईल. निवडणुकीमध्ये त्यांना उभा करून जे ते प्रवाहापासून बाजूला गेले आहेत ते समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये परत त्यांना आम्ही आणू. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील जे जे कुटुंब शहीद झालेले आहेत, कुटुंबातील व्यक्ती शहीद झालेले आहेत, त्या सर्व परिवारांना, म्हणजे ते पोलिसाचं कुटुंब असो अगर जवानांचं कुटुंब असो, या सर्व कुटुंबातील व्यक्ती जर समोर येऊन एखादी उमेदवारी मागत असेल तर आम्ही त्यांनाही उमेदवारी देणार आहोत. त्याचप्रमाणे तृतीयपंथी जे लोक आहेत या लोकांना सुद्धा आम्ही समाजामध्ये त्यांना प्रतिष्ठा, मान, सन्मान मिळावा यासाठी आम्ही आमची राष्ट्र विकास सेनेकडून त्यांना उमेदवारी जाहीर करत आहोत. यामध्ये शहीदांचे कुटुंब तसंच काही तृतीयपंथी लोक, काही असे हद्दपार झालेले गुन्हेगार, ते सर्व आमच्या संपर्कात येत आहेत, यायला लागलेत. आणि जे इथून पुढे आणि बाकी येतील त्यांच्यासाठी सुद्धा राष्ट्र विकास सेनेचे दरवाजे खुले आहेत.
सध्या सांगलीमध्ये जर म्हटलं महापालिका क्षेत्राला तरी साधारणपणे वॉर्ड नंबर 10, वॉर्ड नंबर 3, ward number 8, ward number 16, 18, 20 आणि 19 यामधले लोक आमच्याकडे सध्या आलेले आहेत. त्याचप्रमाणे संख्या साधारणपणे एक महापालिकेला नाही म्हटलं तर एक 15 लोक आमच्याकडे आहेत. जयसिंगपूरमध्ये जर बघितलं तर आपण वॉर्ड नंबर 13, 9 आणि 3 यामध्ये एकूण एक 12 उमेदवार आमच्याकडे आलेले आहेत. त्यासाठी आम्ही प्रयत्न आमचे चालू केलेले आहेत. त्यासाठी शासनानं त्यांना द्यायचं आहे, कारण शासनानं त्यांना वंचित ठेवायचं नाही, कारण शासन त्यांना वंचित ठेवत आहे. ते स्वतः कागदपत्रासाठी प्रयत्न करतात, पण कधी सर्व्हर डाऊन आहे, कधी ते पत्रच नाही संपर्क तुम्हाला ह्याच्यासाठी प्रोसिजरसाठी, अशी काही जी कारणं करतात, हे कारणं शासनानं मिटवायचे आहेत आणि त्यांना द्यायचं आहे, कारण समाजाला ती आवश्यक आहेत लोक आणि त्या लोकांना जाणीवपूर्वक वंचित समाजातून ठेवत आहेत. त्यामुळे शासनाची जबाबदारी आहे की अशा लोकांना तातडीनं कागदपत्र त्यांनी मिळवून द्यावीत. यासाठी आम्ही सध्या आमच्या सांगली जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत यांच्याकडे आम्ही एक पत्र दिलेलं आहे, मागणी केलेली आहे त्यांच्याकडे की तातडीने या लोकांचे जे डॉक्युमेंट्स नाहीत, जे कागदपत्र नाहीत, यासाठी तुम्ही तजवीज शासनाच्या वतीने करावी. आणि असा आग्रह राष्ट्र विकास सेनेचा आहे. जे आचारसंहिता लागल्याच्या नंतर या गोष्टीला व्यत्यय यायला नको, ही जबाबदारी आम्ही राष्ट्र विकास सेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांच्यावर घातलेली आहे. हा.